बुलेटिनच्या सुरुवातीला एक अत्यंत धक्कादायक आणि डॉक्टरी पेशाला काळीमा फासणारी बातमी आहे. रुग्णालयात अनामत रक्कम म्हणून 1500च्या नोटा न स्वीकारल्यानं एका नवजात बालकाचा मृत्यू झालाय. मुंबईतल्या गोवंडीमधल्या जीवनज्योत हॉस्पिटलमध्ये ही घटना घडली आहे. ऋत्विक भालेकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, नेमकं काय घडलंय, का नकार दिला त्या डॉक्टरांनी?
विलास, काल संध्याकाळची ही घटना आहे. गोवंडी बैंगनवाडी परिसरात एक अर्भकाचा जन्म झाला. प्री मॅच्युअर बेबी होती आणि त्यामुळे जी महिला होती तिला फार मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुद्धा झाला.
हम्म
जवळचंच हॉस्पिटल जीवन ज्योत नर्सिंग होम या ठिकाणच्या डॉक्टर शीतल कामत यांना संपर्क करण्यात आला आणि त्यांच्या नातेवाईकांनी ताबडतोब या महिलेला आणि त्या अर्भकाला त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
हम्म बरं.
6,000 रुपये त्यांना डिपॉझिट करण्यास सांगितले औषध उपचारासाठी. मात्र त्यांच्याकडे 3,500 रुपयाच्या 100 रुपयाच्या सुट्टा नोटा होत्या.
हम्म
मात्र 2,500 रुपये त्यांच्याकडे 500 रुपयाच्या नोट्या होता.
हम्म
ह्या त्यांनी स्वीकारल्या नाहीत डॉक्टरांनी. डॉक्टर म्हणाले की जोपर्यंत तुम्ही सुट्टे पैसे आणत नाही तोपर्यंत आम्ही ऍडमिट करून घेऊ शकत नाही, कारण आता हे लीगल टेंडर राहिलेलं नाहीये. अतिशय धक्कादायक ही बाब आहे.
हम्म
त्यानंतर विनवण्या करण्यात आल्या या सगळ्या परिवाराकडनं.
खरंय.
त्यांना सांगण्यात आलं की आम्ही पैसे देऊ तुम्हाला सुट्टे करून, मात्र आता यावर या अर्भकावरती आणि महिलेवरती उपचार होणं फार गरजेचं आहे. मात्र कसलीही तमा न बाळगता त्यांनी ऍडमिट करून घेतलेलं नाही.
हम्म
त्यानंतर त्या अर्भकाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. मात्र या दरम्यान त्या अर्भकाचा मृत्यू झालेला आहे. आणि डॉक्टर शीतल कामत यांना विचारलं असता त्यांनी ही गोष्ट कुठेतरी ऑफ the record मान्य सुद्धा केली की लीगल टेंडर नसल्यामुळे आम्ही हे पैसे स्वीकारू शकत नाही.
हां, बर.
डॉक्टर दीपक सावंत जे आपले आरोग्यमंत्री आहेत यांनी स्पष्ट असे आदेश दिलेले आहेत प्रत्येक हॉस्पिटलला, मग ते शासकीय असेल किंवा प्रायव्हेट असेल, मात्र तरीही याचं सर्रास उल्लंघन होताना दिसते.
हो हो.
विलास,
पण आता या सगळ्या संदर्भात या कुटुंबियांनी काही तक्रार केलेली आहे का या हॉस्पिटलच्या विरोधात आणि त्यांच्यावर काय कारवाई होऊ शकते?
जवळच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी तक्रार नोंदवण्यास ते गेलेले होते. मात्र या केसेसमध्ये नेग्लिजन्स ऑफ डॉक्टर अशी प्रोसिजर अशी आहे की महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल यांच्याकडे आधी तक्रार द्यावी लागते.
हां.
ती लेखी तक्रार या परिवाराने दिलेली आहे, मात्र ती दाखल करून घ्यायला भरपूर वेळ लागतो, कधी कधी एक वर्ष उलटतो.
हम्म
त्यानंतर जर ते सिद्ध झालं तर गुन्हा दाखल करण्यात येतो. मात्र ही सगळी बाब अतिशय गंभीर असल्या कारणाने आता पोलीस किती लवकरात लवकर यावर कारवाई करतात हे बघणं महत्वाचं आहे.
खरंय. धन्यवाद ऋत्विक, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. पण या निमित्तानं डॉक्टरी पेशाला काळीमा फासण्याचं काम मात्र यांनी केलेलं आहे. केवळ 2,500साठी एकाचा जीव गेलाय.